ज्या वाडवड्यातल्या गल्लीतल्या वस्तीतल्या प्रत्येक माणसाला आहे आपल्यातला माणूस तिथं नगर सेवक व्हायला पाहिजे आपल्यातला माणूस जाऊन तिथं व्हायला पाहिजे या गावचा या शहराचा कारभार बाबासाहेबांनी लिहून दिले आपण विसरून गेलेलो आहोत आपण काय विसरतोय तर पुण्यात राहिला कोकण देतोय मटण देतोय तांदूळ देतोय भात खाऊ घालतोय किंवा काहीतरी लाटी घरी बहीण बहीण म्हणून दोन घरी ओवडले जाल तर नाही या सगळ्या भूरपाला आता बरी पडतो आणि आपल्याला जे जो हक्क दिले झाले सगळं झालं पण केलं काय <laughs> इथले लोक आरोग्याला मोठा मोठे इथं ऑपरेशन असतील तर त्याला उघडून सोलापूरला पाळी घ्यायची औरंगाबादला माळी घ्यायची आणि आमच्या राज्याने इथल्या फाटल्यानं काय केलं इथलं मेडिकल कॉलेज इथल्या जनतेसाठी आम्ही सोडून आमच्या जेव्हा जो आमदार झाला आमच्या जेव्हा मंत्री झाला त्या आमच्या पाटलांनी इथलं मेडिकल कॉलेज मिळलं आणि मुंबईला काढलं आपली पोर इथं शिकायला कॉलेजेस नाही आमच्या बदलाने कॉलेज काढलं होत मुंबईला त्यामुळे आपण ज्यांना आतापर्यंत चार डोळे आपण निवडून दिलेला आहे चार डोळे आपण ज्यांना पाटील डोक्यावर घेतलेला आहे त्यांनी आपल्या वाट्याचा सगळा विकास केलेला आणि मुंबईला कारण पाटील लोक घे आपला विकास करत नसतात ते आपल्या तर या शहरावरचा कारभार जो आहे ना तो आपण आपल्या हातात घेतला पाहिजे आणि आपल्या हातात घ्यायचा असेल तर हे आपले शिल्लेदार आहेत हे नगरसेवक नगराध्यक्ष म्हणून त्या गोष्टीमध्ये बसले पाहिजेत माझ्या गल्लीचा कारभार माझा माणूस करेल माझ्या शहराचा कारभार माझा माणूस करेल हे प्रत्येकानं तुम्ही ठरवलं पाहिजे कारण हे शहर कुठल्याची भागीदारी नाहीये कारण या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रत्येकानं वंचित बहुजन आघाडीच्या या सिल्लेदारांना निवडून दिलं पाहिजे या शहराच्या कारभारावर आपला हक्क आहे आणि तो हक्क आपण बजावला पाहिजे इतकी वर्ष ज्या शहराचा म्हणजे मागील मंत्री आहे दहा वीस तीन चाळीस वर्ष तुम्हाला रस्ते रेट करता येत नाही तुम्हाला कचरा काढता येत नाही अख्या उस्मानाबाद शहराला कचरा कोंडी बनवून टाकलेला आहे तुम्ही म्हणजे तुम्ही करायचा आणि तुमच्या पाण्या बंगल्या बांधायचं मुंबई चालना कुठबर आहे त्या दोन दोन दिवसांनी आठ दिवसांनी वारे पाटलाचं गाव वारे पाटलाचं गाव पाटलाच्या बंगल्यामध्ये स्विमिंग टॅक आणि लोकांना आठ दिवस प्यायला पाणी नाही तर हे जर बदलायचं असेल तर तुम्ही या वंचित बहुजन आघाडीच्या या आपल्या सेवेदारांना निवडून दिलं पाहिजे त्यांना या नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये बसवलं पाहिजे तेव्हा कुठं आपले प्रश्न सुटतील आणि हीच भूमिका मांडण्यासाठी आज गुजरात दादा इथं आलेले आहेत या चळमळीने आलेला आहे किती बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे या अपने अपने हो थे, थे आपली गल्ली आपलं शिव याच्यावरती ही आपली आहे आणि ती आपण ताब्यात घ्यायला पाहिजे की कुठल्या जेवणावर बोकडावर मटणावर दुसऱ्या थोडा ताब्यात त्यामुळे व्हा सिलेंडरला मत द्या वंचित मोहन आघाडीला निवडून आणा धन्यवाद धन्यवाद सर आणि यानंतर आपल्या सर्वांचे युवकांच्या प्रेरणाच्या मान्य मी आमदारच्या समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महाबांधवांना तेव्हा अभिवादन करतो आणि इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम सगळे उमेदवार तसेच डॉक्टर नितीन देसाय अविनाथ दा दादा भोसेकर प्रवीण दादा रुजुलागुल मुफ्ती साहेब आणि तसेच इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम नेते नेते मंडळी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि तसेच या तमाम जय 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 करण्याआधी आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो आणि सुरू करतो तर थेट पूजा इथे बऱ्यापैकी किती लोकांना वाटत कि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महत्वाच्या नाही आहेत वर करून दाखवा अशा किती लोकांना वाटतं की आमदार आणि खासदार जास्त महत्वाचे नगरसेवक काय कामातील हात वर करून दाखवा अशा किती लोकांना वाटत कि आमदार आणि खासदार हे मोठी लोक असतात नगरसेवक हे छोटी लोक राहतात हात वर करून दाखवा ज्या ज्या लोकांना वाटत कि आमदार आणि खासदार हे जास्त महत्वाचे राहतात आणि जास्त महत्व राहतात त्या लोकांना कि आपण आमदाराला किती निधी मिळतो खासदाराला किती निधी मिळतो आणि नगर मधल्या कोणत्याही नगरसेवकाला जर दलित विकास दलित वस्तीचा विकासाचा निधी मंजूर झाला असेल तर तो निधी किती मिळतो एकदा सांगतात एका आमदाराला पाच कोटी मिळतात दोन कोटी मिळतात एका खासदाराला पाच कोटी मिळतात पण जर आपण आपल्या शहरामधला आपल्या उस्मानाबाद मधल्या दलित वस्तीचा निधी दलित वस्तीच्या विकासाचा निधी बघायला गेलो तर हा निधी पंधरा कोटी पेक्षा जास्त जातो आता तुम्ही मला सांगा दोन वाला मोठा का पाच वाला मोठा का पंधरावाला मोठा पंधरावाला आणि आता जी निवडणूक आहे मित्रांनो या छोट्या दोन आणि पाच वाल्यांची नाहीये स्टेज स्टेजवरती बसलेल्या पंधरा कोटी वाल्यांची निवडणूक आहे आणि ती निवडणूक महत्वाची निवडणूक आहे आणि ही निवडणूक आपल्याला कोणत्याही परिस्थितीत जिंकायची म्हणजे जिंकायची आणि सांगू सांग लोकसभा एक दीड वर्ष झाला विधानसभा एक दीड वर्ष झालं आणि तरीही आपल्या एरियामध्ये आमदार खासदार अजूनही वस्तीमध्ये येतात का आपल्या तुमच्या समस्यांकडे लक्ष देतात का तुमच्या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात का कारण आपले आमदार आपले खासदार हे त्यांच्या महालामध्ये राहतात वाड्यामध्ये राहतात आणि कधी कधी आपण उतरतच नाही आणि दुसऱ्या बाजूला जे नगरसेवकचे उमेदवार आहेत ते आपल्याच वस्तीमध्ये आहे आपल्याच गल्लीमध्ये राहणारे आपल्याच बरोबर बसणार आहे आपल्या ताटाला ताट लावून मांडीला मांडी लावून आणि आपल्या समाजातले आणि तुम्ही तुम्ही सर्वांनी ज्या समस्या तुम्ही सर्वांनी ज्या प्रश्नाच्या सामोरात गेल्या त्या सगळ्या समस्य समस्या त्या सगळ्या कठीण आहेत आणि ते सगळे प्रॉब्लेम त्या सगळ्यांनी सामोर गेले म्हणून या प्रश्नाला तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्या प्रश्नांना कसं सोडवता येतं हे आप आपल्या लोकांना पैकी येत आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आपलं मत त्या निवडणुकीमध्ये अजून कशाच्या मागे न ठेवता आपल्या हक्काच्या उमेदवारांच्या मागे काम उमेदवारांच्या मागे आणि आपल्या पक्षाच्या उमेदवारांच्या मागे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या मागे आपलं मत उभं करा आणि जास्त जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे जिंकून द्या अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो आपण जर बघायला गेलो तर आपल्याकडे गे प्रश्न भरपूर आहे आपल्या उस्मानाबाद धारा मध्ये आपल्याकडे समस्या भरपूर वर्ष झाली एक कचरा डेपो अजून उस्मानाबाद मध्ये उभा करता ने ना आमदाराला दा करता आला ना खासदाराला करता आला आणि ना इकडे निवडून गेलेल्या नगराध्यक्षाला आणि त्यांच्या नगरसेवकांना करता आला आणि कचरा टेकोची समस्या ही खूप महत्वाची आहे कचरा गोळा करणं त्या कचऱ्याचा गार्बेज ट्रीटमेंट होणं आणि त्या कचऱ्याचं बरोबर व्यवस्थापन करणं हे एका अर्बन प्लॅनिंगचं आणि शहराच्या प्लॅनिंगचा एक महत्वाची बाब जाते आणि ती आज उस्मानाबाद मध्ये होत नाहीये आणि त्याच्यामुळे एक आरोग्याची परिस्थिती आपल्या सर्वांसमोर उभी राहिली आणि खाण्याची परिस्थिती आपल्या सर्वांसमोर उभी राहिली ते आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की जर वंचित बहुजन आघाडी ते नगर अध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आले तर उस्मानाबाद मध्ये तक्रार डेपो चालू करण्याचं काम आहे वंचित बहुजन आघाडी लक्ष करणार बोलत असताना आता <çuk> सरांनी सा आपल्याला सांगितलं की आठ दिवसाआ पाणी येत आपल्याकडनं लास्त लांब नाही धरण तरी आठ दिवसात पाणी येत आणि ही परिस्थिती बदलायची गरज आज दोन हजार पंचवीस मध्ये आपण जगतोय आणि अजूनही शहराच्या ठिकाणी जर आठ दिवसा आड पाणी येत असेल ते पण अशा भागामध्ये जिकडे दोन धरणं मिळतात आपल्याला तर ती एक लाजेची गोष्ट आहे आणि ही ह्याच्यासाठीच होत कारण इकडच्या सत्ताधाऱ्यांनी लोकांची कामं करण्याची आणि लोकांचे प्रश्न सोडवून देण्याची इच्छा नाहीये हे आपण सर्वांनी समजून घ्या आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की जर वंचित बहुजन आघाडीचा नगराध्यक्ष बसला तर प्रत्येकाच्या घराला नळ आणि त्या घराला पाणी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी रोजच्या रोज, रोज नक्की करणार <laughs> नगर परिषदेच्या शाळा बंद पडतात नगर परिषदेचा दर्जेदार शाळा जाईल आणि मी आपणच एक घोषणा करतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर के जी टू पी जी जो आमचा विधानसभा आणि लोकसभेला अजेंडा होता तोच आम्ही औस्मानाबाद धाराशी मध्ये लागू करू आणि नगर परिषदेच्या चांगल्या दर्जाच्या शाळा आणि आपल्याच मुलांसाठी इंग्लिश मिडियमच्या शाळा सुद्धा चालू करण्याचं काम हे उस्मानाबाद धाराशी मध्ये घरकुल अनुदान वाढवणं हे सुद्धा आमच्या अजेंडावरती आणि घरकुलचं अनुदान वाढवणं आणि त्याचबरोबर ज्या ज्या लोकांना फक्त ताकोपत्री घरकुल मिळाले पण त्यांना घर बांधून दिलेलं नाही या सगळ्यांना घरकुल योजनेच्या मार्फत घर बांधून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी उस्मानाबाद आरक्षण वगैरे एक महत्वाची गोष्ट म्हणजे इतके वर्ष झाली आणि अजूनही आपल्या शहरामध्ये महिलांसाठी एक स्वच्छता हे उपलब्ध नाहीये आणि जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली किंवा एकही नगर जबाबदारी निवडून आला तर त्यांच्या त्यांच्या वर्णामध्ये महिलांसाठी स्वच्छता गृह उघडण्याचं आणि चालू करण्याचं काम हे बहुजन आघाडीचे लवकर आणि त्याच्यात बरोबर एक महत्वाचा मुद्दा मांडायचा की आपल्या शहरामध्ये एक गार्डन नाही एक पार्क नाही आहे आणि जर वंचित दोन आघाडी निवडून आली तर आपल्या शहरामध्ये एक गार्डन उघडण्याचं आणि इकडच्या मुलांसाठी खेळण्याचं वयोगद्यांना चालण्यासाठी आणि सर्वांना बसण्यासाठी एक गार्डन आणि एक पार्क सुद्धा आपण नगर परिषदेच्या मार्फत नक्की <laughs> उस्मानाबाद मध्ये चालू करू आणि ठिकठिकाणी थीक जे लाईट पोल लागलेले आहेत त्याच्यावरती लाईटी लागलेल्या आहेत पण त्या लाईट कधी चालू नसतात त्या लाईट चालू करून प्रत्येक ठिकाणी अंधारात घालून वंचितांचा प्रकाश बाबासाहेबांचा प्रकाश आणण्याचं काम सुद्धा वंचित ठिकठिकाणी ते खड्डे थीक खोदलेले भुयारी गटार योजनेसाठी याच्या मार्फत जे करप्शन आहे सगळ्यात पहिले ते करप्शन उघडली मी आपल्या सर्वांना उभारून आश्वासन देतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेत आली तर सगळ्यात पहिले हे भुयारी गटाराची योजना केली आहे जे जे सत्ताधारी त्याच्यामध्ये होते जे जे प्रशासनाचे ऑफिसर याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते त्यांच्या मागे सगळ्यात पहिले योजना लावून त्यांच्या ऑडिट करू करप्शन कुठे कुठे झाले हे आपल्या सर्वांच्या समोर आणू आणि भुगारी गटारी योजनेचा एकूणचा एक मार्ग आम्ही नक्कीच काढू आणि त्याबरोबर एक अजून महत्वाचा मुद्दा आपल्याला सांगायचा होता की आपल्या इकडे आपल्या इकडे हाग्राई देवीच्या समोर एक तलाव होता त्या सात वर्षापूर्वी त्या तलावाचं सुशोभीकरण करण्यासाठी आणि तिकडे बोटिंग करण्यासाठी राणा पाटल्यांच्या मिसेसांनी उद्घाटन केलं होतं सात वर्ष झाली सा अजूनही त्याच कोणत्याही प्रकारचं सुशोभीकरण केलं गेलं नाहीये नाही तिकडे कोणत्या प्रकारची बोटिंग चालू केलेली तर मला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय कि या फुबीर गोष्टी मध्ये आणि खाली फुक्कट उद्घाटनामध्ये अडकून आता आपल्या सर्वांसमोर खूप प्रश्न आहेत आपल्या सर्वांसमोर मुख्यम समस्या भरपूर आहे आणि या टाइमपास गोष्टी मध्ये न अडकता आपण सर्वांनी या म्युन्सिपालिटीच्या इलेक्शन मध्ये या नगर परिषदेच्या मध्ये आपल्या मूलभूत प्रश्नांवरती मूलभूत गरजांवरती फोकस केलं पाहिजे त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यावरती एक महत्वाची समस्या म्हणजे रोजगाराची समस्या आज आपल्या इकडे इतके तरुण शिकून चालून समोर येतात रोजगार घेऊ बघतात नोकरी घेऊ बघतात पण त्यांच्या हाताला नोकरी नाही त्यांच्या हाताला रोजगार नाही मिळत अशी परिस्थिती त्यांच्या समोर येते आणि जर आपण बघितलं तर इतके प्रकल्प बंद पडले इतक्या फॅटरी नवीन व्हायला हव्या इतक्या वर्षात त्या चालू नाही झाल्या आणि तिकडे एक सोलर पॉवर प्लांट चालू केलं होतं सोलर पॉवर प्लांट उभं केलं आणि तिकडे लोक किती काम करतात आज जर हे सोलार पॉवर प्लांट नीट पद्धतीने उभं केलं असतं तर अख्ख्या घराने उस्मानाबाद नुसतं शहराला नाही तर अख्ख्या जिल्ह्याला वीज पुरवठ्याचं काम त्या सोलार पॉवर प्लांट बंद झालं असतं ता ता कर आणि त्याचबरोबर चार ते पाच हजार रोजगार उपलब्ध इकडच्या तरुणांना त्या सोलर पॉवर प्लांटच्या माध्यमातून झालं असत पण इकडच्या सत्ताधाऱ्यांना फक्त किसे बनायचे स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट काढायचे स्वतःच्या कार्यकर्त्यांना स्वतःच्या चेऱ्या सपाट्यांना ठेके द्यायचे आणि त्याच्यामुळे उस्मानाबादच्या उस्मान उस्मान विकासाचा फकार झालंय ही परिस्थिती आपल्याला सर्वांना आणि म्हणून मी जाता जाता आपल्याला सर्वांना एवढंच एक सांगतो की आता संधी आहे ही सगळी बदलाईल आता संधी आहे आपल्या हक्काची आपल्या कामाची माणसं निवडून देत कारण या सगळ्या प्रश्नांवरती जर मार्ग काढायचा असेल तर आपल्या आपल्या हक्काचे नगरसेवक निवडून देणं अतिशय महत्वाचं दे। आणि हेच नगरसेवक जातील सत्तेमध्ये जातील आणि आपल्या उस्मानाबादचा विकास करतील आम्हाला साथ हवी आहे तर फक्त आणि फक्त आपल्या मतदानाची आणि म्हणून मी जाताना आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की जास्त जास्त मतांनी आपण वंचित बहुजन आघाडीच्या तमाम उमेदवारांना निवडून द्यावं ही माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती वंचित बहुजन आघाडीकडनं सुरेखा वाघमारे साई या नगराध्यक्ष पदासाठी आहेत तसेच नामदेव वाघमारे साहेब सुनील मनसोटे साहेब जयदीप दळवे साहेब दळवे साहेब तसेच विजयाबाई नाके शीतल चव्हाणताई महादेव आणि शमा क्षीरसाने हे सगळे वंचित बहुजन आघाडीचे सक्षम जिंकणारे तिचा विषय होणारे उमेदवार आपण सर्वांनी यांना फरगोश मताने विजयी करावं यांची इशाली काय

याने कौन लोगों को जवान के जीवन से मिलता है लोगों को जवान अंधे लोगों के सम्मान में रंगने के लिए तैयार हैं अंधे लोगों को जवान के जीवन से मिलता है या प्रजा बुलवा परमाणु रिक्त पदार्थ हो बारह तेरह हो काश इकड़ा बक आस आसमान जबरन पूर्व बना